अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रॅगिंगच्या आरोपांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाकडे ईमेलद्वारे तक्रार होताच जीएमसी प्रशासनात खळबळ माजली आहे. अधिष्ठाता डॉक्टर संजय सोनवणे यांनी तातडीने बैठक बोलावून कनिष्ठ व वरिष्ठ विद्यार्थ्यांची चौकशी केली. मात्र दोन्ही विद्यार्थ्यांनी रॅगिंगचा प्रकार नाकारला, तरीही महाविद्यालयाच्या कॉरिडॉरमध्ये प्रकरण दडपण्याच्या चर्चांना उधाण आलं. रॅगिंग नसताना तक्रार का दाखल झाली असा प्रश्न विद्यार्थ्यांमधून उपस्थित होत आहे. या सर्व घडामोडींमुळे जीएमसी प्रशासनाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे.
अ, आज महाविद्यालयामध्ये रॅगिंग झाल्याची एनॉनिमस तक्रार ही वरिष्ठांना ऑनलाईन कळवण्यात आली होती. त्या सं- संदर्भात वरिष्ठ कार्यालयाकडून महाविद्यालयाला विचारणा झाली की अशा असा काही घटना घडलेली आहे का. त्या संदर्भात आम्ही सर्व विद्यार्थ्यांना, हॉस्टेलवरच्या विद्यार्थ्यांना विचारणा केली, त्या संदर्भात त्यांचे बयान घेतले, परंतु अशी काही तक्रार अ, झाल्याचे कोणत्याही विद्यार्थ्यांनी सांगितले नाही.
अं, सर, दिव्यांग विद्यार्थी आहे असं माहिती पडलं, काय म्हणा?
अ, सर्व विद्यार्थ्यांची आम्ही विचारणा केल्यानंतर स्पेसिफिक असं काही दिव्यांग विद्यार्थ्यांची तक्रार झालेली आहे असे काही निदर्- निदर्शनास आलेले नाही.
असा प्रकार काही यापूर्वी घडला होता?
अ, नाही, म्हणजे अ, मला जवळपास दहा वर्ष होत्या दिव्यांग विद्यार्थिनींची रॅगिंगची तक्रार झालेली आहे असा काही प्रकार अजूनपर्यंत झालेला नाही.